सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
नमस्कार. शहापूर तालुक्यातील तानसा धरण ओव्हरफ्लो. गेल्या चार पाच दिवसांपासून शहापूर तालुक्यातील धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने येथील भातसा, मोडकसागर या धरणांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली असून बुधवारी तानसा धरण चार वाजून पंधरा मिनिटांनी ओव्हरफ्लो झाले असून धरणाचे दोन दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी एकशे अठ्ठावीस पॉईंट त्रेसष्ट मी टी एच डी इतकी असून तानसा धरण परिसरात गेल्या चार ते पाच दिवसापासून जोरदार पर्जन्यवृष्टी होत होती. अखेर बुधवारी तानसा धरण भरून वाहून लागले आहे. तानसा धरणाखाली व आजूबाजूच्या परिसरातील शहापूर तालुक्यातील भावसे, मोहिली, वावेघर, अघई, तहारपूर, नेवरे, वेडवहाळ, डिंबा व खैरे या गावांमधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. शहापूर तालुक्यातील तानसा, मोडकसागर आणि भातसा ही महाकाय धरणे मुंबईला पाणी पुरवठा करणारी जीवनवाहिनी आहे. यातील तानसा धरण बुधवारी काठोकाठ भरल्याने मुंबईकरांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून पर्जन्यवृष्टी अशीच सुरू राहिल्यास येत्या काही दिवसातच भातसा व मोडकसागर ही महाकाय धरणे ओव्हरफ्लो होऊन मुंबईकरांचा पाणी प्रश्न मिटणार असल्याने मुंबईकरांना सुखद गारवा मिळणार आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.